आमदारांनी घेतला ढोल वाजवण्याचा आनंद. sangli जिल्हा खानापूर तालुका विटे शहरातील प्रसिद्ध असणारे विट्याचा राजा गणपती मंडळाची मिरवणूक मोठ्या थाटात निघाली. या मिरवणुकीमध्ये विशेष करून आकर्षक ठरले ते अघोरी प्रथा वाले शिंगाडे. या मिरवणुकीमध्ये लेझिम पथक, नाशिक ढोल आणि मैदानी खेळाचे प्रदर्शन करण्यात आले. या राजाच्या मिरवणुकीमध्ये सुरुवातपासून ते शेवटपर्यंत आमदारांनीही मिरवणुकीत ढोल वाजवत बाप्पांना निरोप दिला. या मिरवणुकीसाठी विट्यातीलच नव्हे तर जवळपासच्या खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या निवडणुकीचे देखावे आपल्या डोळ्यात भरून घेण्यासाठी हजर झाले होते. या मिरवणुकीमध्ये विशेष करून मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने एक महिनापूर्वी प्रॅक्टिस करून या ढोल वाजवण्याचे ताल बसवले जातात. यामध्ये पुरुष आणि महिला, मुले आणि मुलं यांच्याही सहभाग होता. तसेच अनंत चतुर्दशी गणपती उत्सवाच्या शेवटचा दिवस असून सर्व लहान मोठे मंडळाच्या गणपतींना मोठ्या श्रद्धेने वाजत गाजत आनंद उत्सव साजरा करत निरोप देण्यात आला. विशेष गणपती राज्याची मिरवणूक शिवाजी चौकात आले असता या चौकामध्ये जवळपास दोन तास फटाक्याची आतिषबाजी, लेझिम पथक, झांज पथक, नाशिक ढोल, बँजो पार्टीच्या साऊंडने संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा परिसर दणाणून सोडला होता. खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार सुहास भैया बाबर यांनी सुरुवातपासून ते शेवटपर्यंत नाशिक ढोल वाजवत बघणाऱ्या श्रोतांचे मने जिंकून घेतली. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.